नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर गुढीपाडव्यानिमित्त प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व महत्त्वाच्या किचन टिप. टिप नंबर 1, गुढीपाडवा स्पेशल शेवयाची खीर बनवत असाल तर शेवयाची खीर करताना खीर दाटसर करण्यासाठी तुपात शेवया आणि 1 चमचा बेसन त्यामध्ये घालून छान खरपूस भाजून खिरीत घालावे. यामुळे खीर दाटसर तर होतेच, शिवाय चवीला पण अतिशय टेस्टी अशी लागते व खिरीला रंग पण छान येतो. गुढीपाडवा स्पेशल तुम्ही भरलेली वांगी बनवत असाल तर टिप नंबर 2, नुसत्या वासानेच खावीशी वाटणारी आपल्या सर्वांची आवडती मसाला वांगी बनवताना प्रथम वांगी थोड्या तेलात परतून एका भांड्यात ठेवून त्यात पाणी न घालता कुकरमध्ये एका वाफेवर शिजवून घ्यावी व नंतर शिजवल्यावर वांगी चिरून त्यामध्ये मसाला भरून तेलामध्ये परतावी, म्हणजे वांगी खूप छान अशी चवदार लागतात. तर मसाला वांगी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 3, जर तुम्हाला मऊ चपाती किंवा पुरी बनवायची असेल तर तुम्ही गरम पाणी, दूध, दही घालून पीठ मळून घ्या. यामुळे चपाती किंवा पुरी मऊ बनते. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 4, गुढीपाडवा स्पेशल झटपट केसर भात बनवत असाल तर किंवा तुम्हाला हवा असेल तर कुकरमध्ये तूप, लवंग, साखर, रंग आणि तांदूळ एकदमच शिजवावेत. यामुळे केसर भात छान चकचकीत होतो. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 5, कोणत्याही भाजीचा मसाला बारीक करताना जास्त पाणी घालू नये, त्यामुळे भाजीला चव येत नाही. सर्व मसाले कमी पाणी वापरून बारीक करावेत. अत्यंत खास व उपयुक्त टीप नंबर 6, मटार पनीरची भाजी करताना त्यात 1 कप दूध घालावे. यामुळे मटार पनीरची भाजी अत्यंत चविष्ट व टेस्टी अशी लागते. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 7, पुरणपोळीसाठी पुरण बनवत असताना त्यात निम्मा गूळ व निम्मी साखर वापरली तर पुरण लवकर तयार होते, तसेच पुरण चवीला सुद्धा छान लागते. तर पुरणपोळी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत खास टीप नंबर 8, भरलेली वांगी बनवत असताना त्यामध्ये खोबऱ्याचा कूट व तिळाचं कूट व शेंगदाण्याचं कूट तिन्ही कूट सारख्या प्रमाणात वापरले तर भाजीला छान खमंगपणा येतो आणि भाजीची चव दुप्पट वाढते. तर भरलेली वांगी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 9, चपात्या छान लुसलुशीत बनवण्यासाठी कणिक मळताना ती व्यवस्थित मळली गेली पाहिजे. तसेच कणिक मळत असताना त्यामध्ये कोमट पाणी वापरावे. यामुळे चपाती छान मऊ लुसलुशीत अशा बनतात. तर चपाती मऊ लुसलुशीत बनवण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर 10, पुरणपोळी बनवत असताना पुरणपोळी लाटत असताना खाली पिठीसाठी गव्हाचे पीठ न वापरता ज्वारीचे पीठ वापरावे. यामुळे पुरणपोळी छान क्रिस्पी होते, तसेच चिवट होत नाही. तर पुरणपोळी बनवत असताना तुम्ही ही टीप ट्राय करा. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 11, कोणतीही भजी बनवत असताना त्यामध्ये सोडा टाकणार असाल तर त्यामध्ये हळद पावडर अजिबात टाकू नये. हळद व सोडा दोन्ही मिक्स टाकल्यामुळे भजीचा रंग लाल होतो. तर भजी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर 12, अळूवडी छान कुरकुरीत हवी असेल तर मुगाची डाळ भिजवून वाटावी व अळूवडीच्या मिश्रणात मिक्स करावी. यामुळे अळूवडी छान कुरकुरीत अशी होईल. टीप नंबर 13, काकडीची कोशिंबीर बनवताना काकडीला तूप लावावे. यामुळे काकडीच्या कोशिंबीरीत जास्त पाणी सुटत नाही. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर 14, बऱ्याच पदार्थात आपण हिरव्या मिरचीचा वापर करतो किंवा करत असतो. तर मिरच्या कापताना हात तिखट होऊ नयेत म्हणून मिरच्या कापण्या अगोदर हाताला थोडेसे खोबरेल तेल लावावे. यामुळे हाताला मिरच्याचे तिखट लागत नाही. तर मिरच्या कट करताना किंवा कापताना तुम्ही ही टीप फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 15, कोणतेही भजे बनवत असताना त्यात 1 चमचा बारीक रवा टाका. यामुळे भजे खूप छान कुरकुरीत असे होतात. गुढीपाडवा स्पेशल तुम्ही कोशिंबीर बनवत असाल तर तुमच्यासाठी खास टीप नंबर 16, काकडीची कोशिंबीर बनवताना काकडीची साल न काढता काकडी किसून घ्यावी. यामुळे कोशिंबीर चवीला खूपच छान अप्रतिम अशी लागते. प्रत्येक सुगरणीसाठी खास व उपयुक्त टीप नंबर 17, नेहमीचीच कांदा टोमॅटोची चटणीमध्ये चीज किसून घातल्यास चटणीची चव खूपच भन्नाट लागते आणि चटणीचा एक वेगळा प्रकारही तयार होतो. गुढीपाडवा स्पेशल प्रत्येक सुगरणीसाठी महत्त्वाची व अत्यंत फायद्याची टीप नंबर 18, पुरण शिजवण्यापूर्वी हरभरा डाळ कोमट पाण्यात 25 ते 30 मिनिटे भिजत ठेवावी व भिजवल्यावर ती लवकर शिजते व मऊ पण होते व आपल्या गॅसची पण यामुळे बचत होते. तर पुरणपोळीसाठी हरभरा डाळ किंवा चणा डाळ शिजवताना ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 19, पुरणपोळी बनवताना जर चुकून आपलं पुरण पातळ झाले असेल तर एका पसरट ताट घेऊन त्यात पसरून 20 ते 25 मिनिटे पुरण ठेवावे. यामुळे पुरण लवकर आळून किंवा आटरून येते, म्हणजेच ते घट्ट होते. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 20, बासुंदी बनवताना त्यात थोडे केसर घालावे. यामुळे बासुंदीला छान रंग येतो व चव ही खूप छान टेस्टी अशी लागते. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 21, कोणत्याही गोड पदार्थात आपण गुळाचा वापर करत असतो, तर गूळ किसणीने किसताना आपला हात व किसणी पण चिकट होते. यासाठी गूळ किसण्याच्या आधी हाताला व किसणीला थोडेसे तेल लावावे. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त व खास गुढीपाडवा स्पेशल पुरणपोळी बनवताना टीप नंबर 22, मऊ व लुसलुशीत पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक मळल्यावर कणिक 30 ते 40 मिनिटे कणिक छान अशी मुरून द्यावी व नंतर कणिक मळताना त्यात 2 छोटे चमचे तेल पण टाकावे. यामुळे पुरणपोळी छान मऊ व लुसलुशीत अशी बनते. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास व अत्यंत भन्नाट टीप नंबर 23, गुढीपाडवा स्पेशल तांदळाची खीर बनवताना त्यात 1 चमचा गुलाब सरबत घातल्यास तांदळाच्या खिरीची चव व रंग बदलतो. गुढीपाडवा स्पेशल पनीरची भाजी बनवत असाल तर टीप नंबर 24, पनीरची भाजी बनवताना कांदा व टोमॅटो तेलात भाजताना जास्त पण भाजू नये, नाहीतर भाजीचा कलर हा काळपट होतो. तर ते भाजताना थोडेच वेळ मीडियम असे भाजावे. साधी सोपी पण प्रत्येकीसाठी खास टीप नंबर 25, कोणतीही भाजी बनवताना ती नेहमी मंद गॅसवर उकळावी. यामुळे भाजीला छान असा लाल तवंग येतो, खाण्यास पण भाजी खूप चविष्ट अशी लागते. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 26, गुढीपाडवा स्पेशल पनीरची भाजी बनवताना पनीरची भाजी अधिक अधिक टेस्टी लागण्यासाठी त्यातील मसाला हा तेलामध्ये जास्त वेळ शिजून द्यावा. तर पनीरची भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 27, पालक पराठा बनवताना पालक निवडताना पालकाची कोवळी कोवळी पाने काढून घ्यावीत. टीप नंबर 28, आपल्या सर्वांची आवडती बटाटा भजी बनवताना डाळीच्या पिठात 1 चमचा दही घाला. यामुळे भजी छान कुरकुरीत अशी होतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 29, दिवे समई घासण्या अगोदर गरम पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घाला व नंतर घासा. यामुळे तेलकटपणा पटकन निघून जाईल, त्यामुळे तेलकट भांडे घासणे सोपे होईल. अतिशय खास टीप नंबर 30, जिरा राईस बनवताना जर तो आपल्याला थोडा तिखट हवा असेल तर जिरा राईस परतून घेताना त्यात तूप व जिऱ्यासोबत हिरवी मिरची बारीक करून घालावी. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व महत्त्वाची टीप नंबर 31, रेस्टॉरंट स्टाईल पनीर मसाला घरी बनवताना कसुरी मेथी नक्की वापरा. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर 32, काळा मसाला वाटणाची भाजी बनवताना त्यात 1 ते 2 हिरव्या मिरच्या टाका. यामुळे भाजीची चव खूपच अप्रतिम अशी लागते.